मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. पंचवीस जानेवारीपासून या कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर आज आपण या संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक व तसेच सामने कुठे पाहता येणार आहेत तेच आज आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मालिकेचा पहिला सामना हा पंचवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारीपर्यंत हैदराबाद येथे खेळला जाईल. मालिकेचा दुसरा कसोटी सामना दोन ते सहा फेब्रुवारी दरम्यान विशाखापट्टणमच्या मैदानावर होईल. मालिकेचा तिसरा कसोटी सामना पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान राजकोट येथे होईल. तर चौथा कसोटी सामना तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत रांची येथे खेळला जाईल. मित्रांनो, मालिकेचा पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना हा धर्मशाळाच्या मैदानावर सात ते अकरा मार्च दरम्यान होईल. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ वाजता सुरू होईल. तसेच हे सर्व सामने चाहत्यांना जिओ सिनेमा आणि रिश्ते सिनेप्लेक्स या चॅनलवर पाहायला मिळतील.